नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आपण हा ऊस बघत आहोत. हा ऊस 8005 जातीचा आहे. ही गेल्या वर्षी लागवड केलेली, एकदा तोड झाली आहे या ऊसाची. तर बघू शकता याने फुटवा किती केलेला आहे. हे बघा, एकाच ठिकाणी म्हणजे एकच गड्डा आहे या ठिकाणी. जवळपास 20 फुटवा आहे, 20च्या वरूनच असेल. हे पण पूर्ण मोपला नाही, पण भरपूर फुटवा केलेला आहे, बघू शकता. या ऊसाला आतापर्यंत फक्त एकदा, आतापर्यंत म्हणजे तोडल्याच्या नंतर एकदा फक्त 2 DAP आणि 1 युरिया मारलेला आहे. आणि हे मधलं तण फवारणी केलेली आहे. हे औषध फवारलं होतं, सॅकवीड हर्बिसाइड. हे पूर्ण तण मरत आहे, बघू शकता. गाजर गवत वगैरे आहे, पूर्ण मरत आहे. मर लागली त्याला फवारल्याच्या नंतर. बघा, या ऊसाला फक्त एकदा खत मिळालेलं आहे तरी सुद्धा एवढा फुटवा करत आहे की भरमसाठ. खूप चांगला आहे सध्या. तर तुमचा ऊस कसा आहे कमेंटमध्ये सांगा व चॅनलला सबस्क्राईब करा. ऊसाचाच नाही तर मी प्रत्येक शेतातील प्रत्येक पिकाचा मी व्हिडिओ टाकत राहणार आहे. बघू शकता किती फुटवा केलेला आहे आणि कसा वाटला ऊस कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला लाईक करा. बघू शकता कशा प्रकारे व्हिडिओमध्ये ऊस दिसत आहे, तुम्ही पण सांगा. हा पूर्ण ऊसच आहे. 8005 जात आहे बघा, लक्षात ठेवा, म्हणजे तुम्हाला पण लागवड करण्यास चांगली आहे. गेल्या वर्षी या वावरामध्ये 60 टन ऊस निघालेला आहे. 60 टन म्हणजे पूर्ण जास्त खत व पाणी नसताना, जास्त काळी पण सुपीक जमीन नाही, मीडियम मुरमाडी जमीन आहे. आणि ही जर जात एकदम काळ्या जमिनीत लावली, 5-6 फूट काळी असणाऱ्या ठिकाणी, तर जवळपास 80 टनाच्या वरतून ॲव्हरेज देते. तर भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. याच्यासाठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करा. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार.